दरडोई उत्पन्न वाढवण्याचे जे मार्ग आहे एक तर कृषी आणि कृषी प्रक्रिया उद्योग हे करायला पाहिजे ते स्थानिकांना करण्यासाठी मी माध्यम उपलब्ध करून देईन कृषी प्रक्रिया उद्योग एक झालं त्यानंतर इथे उद्योग धंदे वाढले पाहिजे स्थानिक तरुणांना इथे नोकऱ्या मिळाव्यात इथल्या तरुण तरुणींनी चांगलं शिकलं पाहिजे मोठ्या पगाराच्या नोकऱ्या जेव्हा करतील तेव्हाच उत्पन्नामध्ये मोठी भर पडेल तर यासाठी बोलून नाही या त्यासाठी तसे मार्ग तसे क्लासेस इथे घेऊन त्यांना प्रवृत्त करू आम्ही उद्योगधंदे करण्यासाठी रिफायनरी झालीच पाहिजे हे आपण प्रयत्न सुरू केले प्रयत्न नाही रिफायनरी होण्याचं वातावरण तयार करू पाऊस गेला का एक मोर्चा समर्थांना स्वागत रिफायनरीचं स्वागत आणि विरोध करणाऱ्यांना जे काय वाक्य ते नंतर सांगू आम्ही पण एक मोर्चा समर्थनार्थ काढणार रिफायनरी बरोबर आणखी कोकणामध्ये उद्योग जे जे उद्योग ते मी प्रयत्न करू हे ये उद्योग येणार एमआयडीसी येतील छोटे मोठे उद्योग कोणते यावेत इथल्या मुलांना इंजिनिअरिंग बरोबर आणि वेगळे ट्रेड यांचं मार्गदर्शन आधुनिक टेक्नॉलॉजी मार्गदर्शन मिळेल असं सर्व उपाय करणार राष्ट्रीय महामार्ग दोन गोष्टी आवश्यक आहेत एक बाबा एक जेव्हा मी हे कराल जाणार ते इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये विमानतळ आला वाहतूक व्यवस्था आली तर ह्या मी तुम्हाला सांगतो वीस दिवसानंतर मी ते वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवणार वरिष्ठ आणि बाबा आता हायवे आहे का विलंब होतोय कॉन्ट्रॅक्टर कोण आहे किती दिवसात करा टाइम लिमिट द्या कळलं की नाही तसं विमान सुरू करण्याचा प्रयत्न ज्या इंडस्ट्री येतील ना ऑटोमॅटिक विमानतळ सुरू होईल काय होतं आता सिंधुदुर्गात पाहिलं तुम्ही ना हे तर प्रवासी मिळायला पाहिजे तर ते प्रवासी इंडस्ट्री आपण काही सुरू करू आणि मग विमान वाहतूक तुम्हाला दिवसातून चार पाच विमान इथून जातील तसं करू रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला निसर्गाने भरभरून दिलेले आहे तरी पण पर्यटनामध्ये आज दादा आपण खूप मागे आहोत पर्यटनासाठी ज्या गोष्टी लागतात त्या उपलब्ध करतात त्या सिंधुर्गात आता होत आहेत सिंधुर्ग आता फाईव्ह स्टार बरेच पंधराही फाईव्ह स्टारसाठी जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी आवश्यक त्या गोष्टी पर्यटक आल्यानंतर त्याला जेवण कसं लागतं राहायला कसं लागतं त्याच्या आवडीनिवडी काय त्याप्रमाणे निर्माण करावं लागतं जे आम्ही तिथे प्रत्येक हॉटेल मालकाला प्रशिक्षण आहे ते आपण रत्नागिरीला सुरू करू आणि आपण हा जिल्हा सिंधुदुर्ग पर्यटन जिल्हा आहे तर रत्नागिरी करू रत्नागिरी रिफायनरीचा जो विषय मगाशी तुम्ही बोललात की तुम्ही एक समर्थनार्थ मोर्चा काढणार आहात तर सध्या जे विरोध करतायत त्याची काय कारण तुम्ही पाहिलीत हे मी तुम्हाला एक सांगू आपल्याला कुठल्या वृत्तपर्यंत ह्याच्यात मी माय कोकण म्हणून माझं चॅनल माय कोकण माझं पण कोकण आहे म्हणून सांगतो मी कोकणात जन्म झाला आणि मग कोकणामध्ये हवामान कसं आहे वातावरण कसं आहे साधनसामुग्री काय है। हे मला सगळं माहिती आहे आणि हेही माहिती आहे मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री अनेक खात्री सांभाळली आहे कुठला प्रकल्प आल्यानंतर एन्व्हायरमेंट खराब होईल हे मला माहिती आहे मी परदेशातले अनेक प्रकल्प फ्रान्स वगैरे युरोप फिरलेलो आहे कळ ना आ, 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 कम्पने, पन्नास परदेशी देश पाहिलेत आणि तिथे हे प्रकल्प आहेत कोणाचं काय होत हे यांना पैसे मिळेपर्यंत आंदोलन आहे मी आता वेळ नाही म्हणून सांगितलं नाही कोळशापासून वीज बनवणारे कंपन्या पन्नास कंपन्या उद्धव ठाकरेंना भेटायला गेल्या मातोश्री चैतापूर चालू नाही करणार जैतापूर तुम्ही चालू केलं तर आम्ही कोळशाची वीज कोण घेणार नाही आमचे कारखाने पन्नास बंद पडतील तुम्ही जैतापूर सुरू करू नका कोणताही कारखाना इथे आणू नका त्याच्या बदल्यात पन्नास कोटी रुपये ची तडजोड झाली आणि पाच कोटी ऍडव्हान्स दिले हे मी हाऊसमध्ये बोललेलो आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत हे असे लोकांचा विरोध आम्ही ग्राह्य धरणार मला तो कारण काही असो मला मान्य नाही मला माझ्या लोकांना नोकरी द्या त्याच्या पोटाला अन्न द्या मी बाकी काय ऐकायला तयार नाही दादा पंधरा सोळा वर्षानंतर ही कोकण मुंबई गोवा महामार्ग अजून वापरून फार टीका होते आता मी सांगून आता पुढची वर्ष आपल्याला मोजायला लागणार नाही मला थोडी संधी द्या मोजायला लागणार चोवीस अखेर होईल असं अपेक्षित आहे चोवीस आत्ता चो तू फार हे आहे काय मला माहित नाही का आता जुलै आहे बोलवणार मीटिंग त्यात रस्त्याची असेल त्यात आपण जाणून घेऊया पण परत असं होणार नाही ठराविक महिन्यांमध्ये रस्ता चौपदरी करून दर्जेदार व्हावा हे आपण एकंदरीत आपल्या बोलणारी जिल्ह्यावरती केंद्राची छाप पडेल असं आपल्याला दिस केंद्र आणि महाराष्ट्र दोघांची छाप छाप रत्नागिरी जिल्ह्यावर पडेल आणि पत्रकारांची थाप पडेल दादा <laughs> दादा पुन्हा केंद्रात मंत्री होणार असं सगळ्यांना अपेक्षा होती पण थोडी निराशा झाली तो पण काय होणार नाही पुढच्या विस्तारामध्ये दादांचा नंबर असेल तू तु उद्या तु तुझ्या ब्रेकिंग न्यूज साठी मला तु। माहिती आहे निलेश तो बोलला मागणी नोंद आहे मी संबंधित अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट घेऊन सेन्सिटिव्ह झोनचं कारण एन्वयरमेंट मिनिस्टर यादव यांच्याशी भेट घेऊ ते कसं दूर करते मी प्रयत्न करेन तो विषय त्यांनी मला सिंधुदुर्गातच सांगितलेला सत्ता